कोथूड प्रभाग क्रमांक एकतीसच्या नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड यांच्या पुढाकाराने आयोजित दोन दिवसीय कोथूड सुरोत्सव दोन हजार पहिले पुष्प फोग आख्यानातून गुंफलं गेलं आयडियल कॉलनी मैदानावर रंगलेल्या या लोकोत्सवाच्या वेळी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील मोनिका मुरलीधर मोहोळ हर्षाली माथवड दिनेश माथवड मंजूश्री खर्डेकर निलेश कोंढाळकर दुष्यंत मोहोळ अंबादास साष्टेकर अभिनेता रमेश परदेशी देवेंद्र गायकवाड आदी उपस्थित होते महाराष्ट्राच्या कणाकणात भरलेल्या अस्सल मराठी मातीतल्या लोकपरंपरांचे अत्यंत जोशपूर्ण प्रभावी आणि खेळवून ठेवणारे सादरीकरण असलेले द फोक आख्यान गुरुवारी रंगले सुमारे अडीच तास या कलाकारांनी रसिकांना कला प्रकारांचे वैविध्य दाखवत मंत्रमुग्ध केलेच ठेकाही धरायला लावला लोककलांचे पारंपरिक प्रकार द फोक आख्यानातून एका पाठोपाठ सादर होत गेले कलाकारांनी कमावलेले आवाज पेहराव रिंगसंगती वाद्यांचं वैविध्य आणि वादकांचं कौशल्य यामध्ये रसिक रंगून गेले आणि द फोक आख्यानाच्या सादरीकरणाला कोथूडकरांनी भरभरून दाद दिली मी नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड दरवर्षी प्रमाणे याही वर्षी कोथूड सूरोत्सवाचे आयोजन केले आहे कोथरूड सुरोत्सवातील आज हे पहिले पुष्प या ठिकाणी गुंपले जात आहे या पहिल्या पुष्पामध्ये पह आपण द फोक आख्या या हा सोहळा आज या ठिकाणी साजरा करतोय या सोहळा पाहण्यासाठी सर्व कोथृ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहेत त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून खर हार्दिक स्वागत करते आणि त्यांचे मनापासून आभार मानते उद्याचे दुसरे पर्व सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे यांचा गायनाचा सादर होणार आहे या, या कार्यक्रमासाठी कोथूर तर अशाच मोठ्या संख्येने उपस्थित राहील अशी मी आशा व्यक्त करते कोथूर सुरोत्सव मधील नागरिकांचा मला असाच प्रतिसाद नेहमीच लाभत आलेला आहे या, या पुढच्याही काळात त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचे प्रेम उत्साह असेच माझ्या पाठीशी राहतील आणि मला अधिकाधिक हा सुरोत्सव करण्यासाठी त्यांच्या शुभेच्छा मिळतील मी या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि थांबते नमस्कार मी नीलम मलारामी कोथरूडमध्येच राहते आणि सगळ्यात पहिल्यांदा हर्षलाताई माथवड यांचे विशेष आभार आणि तसेच आमचे लाडके सगळ्यांचे खासदार मुल्यांना मुल्यांचे खूप खूप आभार आणि हा कार्यक्रम जो आहे आख्यान हा भयंकर सगळ्यांच्या उडीचा कार्यक्रम सगळ्यांना इतका आवडतो विशेषतः मला सुद्धा मी गेले कित्येक महिन्याचं तिकीट मिळवायचा प्रयत्न करतो पण मिळालं नाही पण मला हर्षलताईनमुळे आज हे पास मिळाले खूप खूप धन्यवाद आणि ह्यातले कलाकारांचं ते विशेष कौतुक त्यांचा आवाज त्यांची गाण्याची पद्धत खूप छान आहे ज्यांना आज शक्य जमलं नाही त्यांनी कृपया करून सगळ्यांनी एखाद्या थिएटरला जो लागतो शो तिथे बघावा एवढी नम्र विनंती मी सुहास परळीकर कोथुडला राहतो गेले बेचाळीस वर्ष ही आपल्या भागामध्ये जो खूप आख्यान नावाचा कार्यक्रम आयोजित केलाय त्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं महाराष्ट्रात नाही बाहेर परदेशात सुद्धा हा कार्यक्रम अत्यंत लोकप्रिय असा झाला आहे आणि अशा एका मोठ्या कार्यक्रमाचं का आयोजन आमच्या दिनेश माथोड आणि त्याच्या मंडळी यांनी आयोजित केलंय त्याबद्दल प्रचंड आनंद होत आहे कारण अशा पद्धतीने महाराष्ट्राची लोकधारा ज्याला म्हणता येईल लोकसंगीत म्हणता येईल अभिमान आहे कोठरकरांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी असणाऱ्या आणि त्यांच्यासाठी कायम सेवेसाठी तत्पर असणाऱ्या अशा हरचलिताई मा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी आयोजित केला आहे फोक आख्या म्हणजे त्या कार्यक्रमाचं आपण जे काही वर्णन करू ते कमीच आहे अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी हे जे काही आपला कार्यक्रम आपल्यासाठी राबवला आहे आणि उद्याचा जो काही कार्यक्रम होणार आहे तो अतिशय सुंदर परवडणी आहे ही सगळ्या नागरिकांसाठी असेच मग कार्यक्रम त्यांनी वारंवार आपल्यासाठी राबवावे